का चांगलं काढ बरं का, कमरेचं काढ. घ्यायला लागलोय बघा आता 1000 रुपयाचं मटण घ्यायला लागलोय. आज म्हणलं करावं द्या ना का, आज मंगळवार हाया बेत कर. ए का ते टाकू टाकू, ते नको टाकू, ते नको टाकू. यातलं काढ गेला का वरचं जरा 40 टाके जरा लागा, लेकरं बिकरं खाती ती. काय लागा घरच्या माणसाला देणं झालाय तो. हा, आता जरा टाकलं बा गाड्याला. टाकलंय, टाकू नको.
टाकला ना थोडा टाक.
हा, ही टाक सगळं, ही टाक वरच. गडी बघा पाहिजे तसं मटण देतो आपल्याला, त्यामुळे गड्यापाशी आता लय वर्ष झालं येतो इथं. हे टाक सगळं, सगळंच टाकते, टाक की ते सगळंच. अहो ते जे आता तेवढा तुकडा ठेवून काय करता, हे करता हा, 2-3 तुकडे जास्त टाकलं म्हणजे काय ह्याला काय हे होतंय, कमी येतंय काय?
टाकले की आता.
टाकतंय बरं का, टाक म्हणलं का टाकते, तसं काय कमी करत नाही. बारीक तुकडं कर.
आमचं बी द्या 2 किलो.
हा
बघू 2 किलो माहिती.
<laughs> बारीक तुकडं कर. खाल्लं पाहिलं हो, खाऊन पिऊन काय असेल ती पैसा नुसता खिशात असायचा, खायला नसायचं. का करायचं आहे पुढच्या जन्मात काय आपण येणार आहे का खायला? त्यामुळे आज हाय तोपर्यंत खाऊन घे निवांत. म्हातार कुठे गेलं?
म्हाताराचा हात मोडला, दवाखान्यात ऍडमिट आहे.
होय, त्या ते चांगलं होतं तुला, कारण
काल पडले सकाळी.
इलेक्शनामुळं
नाही, गाडीवरून घसरून पडलो.
असं आहे, मला वाटतं इलेक्शनामुळं पडलं का.
इलेक्शन का पडतो संजय गांधी पडलो. युट्यूबवर टाकतो का?
ढिगारा बारकाच लागलाय.
हा तर हाय बरं का मित्रांनो, आज बेत हाय. बेत केल्याशिवाय सुट्टी नसते आपल्याकडं. आठवड्यातनं 2-3 वेळा बेत असतो या.
ढिगारा बारका लाग.
हा, खाऊन व्यायाम पण कसा करावा लागतोय, नुसतं खाऊन डेढ वाढवायचं काम नाही, घाम पिन गाळा पाहिजे असा.
हो, ढिगारा बारका लागला.
हाय हाय घेतलंय, तुम्ही काय देत नाही तसंच मुडकं बिंडकं रावण. फिरवायला काय फिरवलं असतं बरं, तुम्ही देत नाही हो काय, सगळं हातानं टाकले. फुफ्फुस टाकायचं थोडं,
कसलं हे?
फुफ्फुस फुफ्फुस नॉर्मल थोडं टाका.
वजन झालंय तरी अजून खाऊ दे.
वजन झालं तर काय टाक म्हणलं, शब्द मोडत नाही आपला, म्हणून इथं बघा मोजमाप नसतं या.
बाहेरच्या पिशवीत टाकते ध्यानात.
बरोबर असं काय अडचण नाही. अजून एक पिशवी वरनं टाका, गाडीत भरलेलं जसं हे होतं भरवू नका पिशवी, वरच्या वर ठेवा तिकडे साईडला.
घेतलंय बघा 1000 रुपये. हजार म्हणायचं ही 1050च झाला असेल, वरनं 5 1100च झाला असेल. गडी तसा मोकळा आहे, काय अडचण नाही. गाडी आणली तर मला सांगतो आता गाडीत जायचं, CNG BNG भरून आलो या. सकाळ सकाळचं म्हणलं 2000 पेट्रोल टाकलं आणि आता जावा घरी. घरी जाऊन बेत करून दुसरीकडे दौरा हाय कोणीकडे कुठं चाललोय काय दुसऱ्या व्हिडिओ तुम्हाला कळेल पूनमच्या. आता जायचं घरी, मस्तपैकी मटण बनवायचं, जेवायचं. आणि आज दौरा आहे आपला कोल्हापूरला. कोल्हापूरला एक कार्यक्रम आहे, तिकडे यायचं आहे. पण जेवण खाऊन म्हणलं निवांत जायचं. जेवलं पाहिजे का नाही? पांडुदादा येतो म्हणलाय, मग कसं करते काय माहित अजून. त्याचा रोसवा काढलाय आता, रोसला होता गडी, त्याचा रोसवा काढलाय, आता येतो म्हणलाय. तुमचं काय चाललंय मित्रांनो या. आणि बरीच जण म्हणते मी प्रत्येक बेतला बोलवतो बरं का तुम्हाला. बरीच जण म्हणते निलेश दादा बोलवत नाही बोलवत नाही. राव लय वेळा तुम्हाला बोलवलंय आणि अजून पण बोलवतोय. कधी पण या, आपल्याकडे ढिलं काम नसतंय. पैशाचा पाण्याचा आपण कधीच विचार केला नाही आणि करणार पण नाही. आणि कसं असतंय माहित आहे का, लय विचार करून कुठलीच गोष्ट ही होत नसती या. लय विचार करून कुठलीच गोष्ट ही होत नसते. म्हणून खाऊन पिऊन निवांत राहणे बघा. आणि आपण मटण बनवतो कमी तेलातलं. मी जर बनवलं तर तेलच टाकत नाही, पूनम बनवलं तर थोडं तर तेल लागते, पण मी बनवलं कसलंच तेल टाकत नाही, कसलं म्हणजे कसलंच. त्यामुळे कमी तेलातलं खायचं. मटण खावा तुम्ही, मटणात तर भरपूर कॅल्शियम बिल्शियम, हाडं मजबूत राहते ती, सगळं आहे, प्रोटीन बिटीन सगळं भेटतंय आपल्या शरीराला. पण कमी तेल टाकून. आणि मटण खाल्लं व्यायाम पण झाला पाहिजे तसा, नाही नुसतं खाऊन झोपायचं डेरक्यावर हात फिरवत असं नाही. काम झालं पाहिजे, शरीराचा व्यायाम झाला पाहिजे. ज्याला आता समजा व्यायाम ड्रायव्हिंग करतोय काय कार्यक्रमाला इकडं तिकडं बाहेर, आता थोडं माझंच उदाहरण घ्या, आता दिवसभर गाडी चालवायची आहे, पण त्या क्षणाला सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो दुसऱ्या दिवशी उठलं का झाडून व्यायाम झाला पाहिजे. झाडून म्हणजे जेवढं खाल्लं तेवढं जिरवायची पचवायची ताकद पेन पाहिजे, बरोबर आहे का नाही? असं काय नाही, कधी बी या, निलेश भाऊ तुमच्यासाठी कायम मोकळ्या मनाचा, आजपर्यंत मोकळं मन आहे माझं, आणि इथून पुढेही शेवटच्या श्वासापर्यंत कोणत्याही व्यक्तीसाठी मन मोकळा स्वभाव असतोय आपला. असं नाही कुठलाही कुठलं समाजाचा माणूस असू द्या, कुठलं काय बी असू द्या, आपल्याकडे सगळंही होतंय. त्यामुळं जीवन एकदाच आहे, जीवनाचा पुरेपूर आनंद मी तर घेतोय, तुम्ही पण घ्या, खचून जाऊ नका. परिस्थिती तुमच्यावर किती पण दुःखाचा डोंगर कोसळाला असू द्या, पण त्या परिस्थितीत सुद्धा मात करायला शिकलं पाहिजे. पैसा आज आहे तर उद्या आहे, बरोबर आहे का नाही? आणि पैसा नुसता पैसा पैसा करू नका, कमवा पण पैसा, कुठल्याही क्षेत्रातनं कमवा, पण पैसा कमवा. पैसा कमवल्याशिवाय काय नाही. किंवा पैसा नसला कोण कोणाला विचारत पण नाही, एक रुपया कोण देत नाही, एवढं लक्षात ठेवा. अहो साधं इष्टीत बसलं तर हाकलून देते ती, एक रुपया नसला तर खाली ढकलून देते ती. ह्याच्यावर विचार करा माणुसकी किती आहे. पैसा आजकाल काय काय लोक अजूनही पैशाला श्रेष्ठ मानतात. ज्याच्याकडे पैसा आहे ना ती लोक स्वतःला असं राजासारखं समजते ती. त्यामुळे तसं काय समजू नका. गर्वाचं घर कधी खाली जाईल त्यामुळे सांगता येतं. माणसं जपा, जितकी जपता येईल तितकं माणसं जपा. माणसं हीच आपली कमाई आहे एवढं लक्षात ठेवा. हीच माणसं नडी अडचणीत आपल्याला कधीही मदत करणार आहे ते. त्यामुळं आणि कोण कुठल्याही घरी एखाद्या घरी पाहुणा गेला तर त्या पाहुण्याला कधी उपाशी मारू नका. कधी मित्र असू द्या, कोण पण असू द्या, सर्वसामान्य व्यक्ती असू द्या, पण त्या आलेल्या व्यक्तींचा पाहुणचार करा. बरोबर आहे का नाही? आलोय बघा आता कवटळीत. आटपाडीवरून जाताना आमचं इथे मध्ये कवटळी गाव लागतं. कवटळीवरून आता निघालोय घराकडं. 10 वाजलेत, सकाळच्या 10 वाजलेत. तुमच्याकडे की आता ही व्हिडिओ यायला 12 वाजतील या, पण 10 वाजलेत बघा आता सध्या आमच्याकडं. बाकी काय तुमच्या तब्येती बिब्येती सगळ्या बऱ्या आहेत का? सगळ्यांनी निवांत राहावा. तब्येती महत्वाची, आरोग्याची काळजी घ्या आणि खाणंपाणं चांगलं ठेवा. भाज्या ही सगळं कारली. आता आमच्यात मटण असतं 2-3 वेळा, पर 2-3 दिवस आठवड्यातनं 2 वेळा जर मटण असलं तर इतर टायमात कारलं भाज्या असते, वांगी बटाटे सगळंच केलं पाहिजे. आपल्या शरीरात हे सगळं पौष्टिक आहार पाहिजेतच. गाजरं कारलं सगळं मेथी, आणि विशेष करून सकाळ सकाळचं बदाम खात जावा. बदाम खाल्ल्यानंतर सगळं हे होते बघा. बदाम काजू ही पाहिजे, तीळ पाहिजे आपल्या शरीरात, जवस पाहिजे. ही सकाळ सकाळचं आम्ही खात असतोय बघा. तुम्ही पण खावा, काय नाही. आणि त्याला काय लय पैसे लागत नाहीत. आठवड्याचा किराणा भरताना 15 दिवसाचा त्यात सगळं काजू बदाम जवस ही आठवणीन घ्यायचं आणि थोडं थोडं रोज खायचं. ते काय पाव किलो किलो चमचा चमचा एक चमचा रोज तीळ खायचं, एक चमचा जवस, तीळ आणि जवस मिसळून खायचं. बघा शरीरात तुमच्या कधी हाड दुखणार नाही ते कधीच. जी माणूस तीळ खाते का त्याचं गुडघं सुद्धा शक्यतो दुखत नाही. तर पण तीळ ही खाणं गरजेचं आहे. पहिली लोक काय हावरी मुलखाच खातो तीळ म्हणून होत नाही. माडगं खायची, माडगं खाल्लं का आजारपणातनं माणसं बरी व्हायची. आता या माणसाला किती जरी खायला घातलं तर कमी आहे. ह्याचं कारण आहे पौष्टिक खात नाही ती.
तीळ, बदाम. बदाम आता महाग आहे म्हणून बरीच लोक खात नाही ती, पण बदामातनं जेवढी ताकद भेटते ना तेवढी कशातनं. म्हणून रोज सकाळी एक 4 बदाम खाल्ली पाहिजे आणि नुसतं एकट्यानं खाणं, संपूर्ण फॅमिलीची काळजी घेतली पाहिजे सगळ्याच. आता आमच्यात मी किराणा भरताना सगळ्या सगळ्या वस्तू भरत असतोय. 15 दिवसाचा किराणा एकदाच, मग ती 10,000 असू नाही तर 8,000 जाऊ द्या, पण भरायचा. आता आलो बघा नदीत. नद आहे आमच्या इकडं पुढं पुढच्या साईडला नद आहे, मानगंगा नद. ह्या वर्षी अजूनही त्या नदीला पाणी आहे. दरवर्षी कुरडी असते, पण ह्या 2 वर्षात चांगलं चाललंय आमच्याकडे भागात. बाकी काय मित्रांनो, कोल्हापूरला कोण कोण आहे सांगा. कोल्हापूरच्या अलीकडेच येणार आहे, पण कोण कोण आहे कोल्हापूरला सांगा कमेंटमध्ये. वाटव कोण असलं तरी येत येत भेटू, काय अडचण नाही. पण आमच्या व्हिडिओत बघायला भेटेल तुम्हाला कुठं चाललोय कुठं नाही. बाकी तुमचं सगळं आयुष्य निरोगी जगा, जीवन एकदाच आहे, तब्येतीची महत्त्वाची काळजी घ्या, एवढंच सांगतो. तर चला मित्रांनो, भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे मानाचा मुजरा, बाय बाय.